Hello friends, welcome back to my channel. Friends, आज आपण बघणार आहोत घरच्या घरी धना पावडर कशी बनवायची. तसं तर मार्केटमध्ये सर्व मसाले अवेलेबल असतात, परंतु त्यामध्ये किती भेसळ असते हे आपल्याला माहीत नसतं. आपण घरच्या घरी झटपट ही धना पावडर बनवू शकतो. चला तर बघूया ही धना पावडर कशी बनवायची. धन्याची पावडर बनवण्यासाठी मी इथे पाव किलो धने घेतलेले आहेत. हे धने मी निवडून साफ करून घेतलेले आहेत. आता हे धने आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे धने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत यांना गोल्डन कलर येत नाही. यांना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर धने खाली जळू शकतात आणि धन्याची जी पावडर आहे तिचा रंग बदलू शकतो. आता या धन्यांना छान गोल्डन कलर आलेला आहे आणि सुगंधही छान सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे धने थंड होण्यासाठी ठेवून देऊया. धने थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता धन्याची एकदम बारीक छान पावडर इथे तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व धन्यांची मी पावडर बनवून घेणार आहे. इथे आपली धन्याची पावडर तयार झालेली आहे, अगदी मार्केटमध्ये मिळते तशी. फ्रेंड्स, आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.